नमस्कार. श्री शिव महापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक वीस, भीमासुराचा उपद्रव. श्री गणेशाय नमः. सूत म्हणाले, ऋषींनो, आता मी तुम्हाला कामरूप देशात लोकहितासाठी प्रकट झालेल्या भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे महात्म्य सांगतो. पूर्वकाळी भीम नावाचा महाबलाढ्य राक्षस होऊन गेला. तो कर्कटी राक्षसीच्या पोटी कुंभकर्णापासून उत्पन्न झाला होता. तो धर्मविध्वंसक आणि सर्व प्राण्यांना दुःख देणारा होता. तो आपल्या मातेसह सह्याद्री पर्वतावर राहत असे. एके दिवशी लहानग्या भीमाने तिला विचारले, आई, माझा पिता कोण आहे? तो सध्या कोठे आहे? तू एकटीच का राहत आहेस? कृपा करून मला खरं खरं सांग. कर्कटी म्हणाली, बाळा, मी तुला सर्व हकीकत सांगते. कर्कट हा माझा पिता, पुष्कसी ही माझी माता. माझे विराधाशी लग्न झाले. त्याला रामचंद्रांनी ठार केले. त्याच्या निधनानंतर मी माहेरी आले. एके दिवशी माझे माता पिता अगस्त्यांच्या शिष्याला सुतीक्ष्णाला खाण्यासाठी गेले होते. त्याने संतप्त होऊन तपोबलाने त्यांना भस्म करून टाकले. त्यामुळे मी सर्वार्थाने निराधार व असहाय्य झाले. दुःख करत एकटीच या पर्वतावर राहू लागले. एकदा रावणाचा भाऊ कुंभकर्ण येथे आला होता. तो बल आणि पराक्रमाने संपन्न होता. मला पाहून त्याने जबरीने समागम केला. मग माझा त्याग करून लंकेला निघून गेला. त्यापासून मला दिवस राहिले. पुढे तुझा जन्म झाला. मी कधीही लंका नगरी पाहिली नाही. ती कोठे आहे हेही मला माहीत नाही. काही दिवसांनी रामप्रभूंनी कुंभकर्णासह रावणाचाही वध केल्याचे वृत्त समजले. त्यामुळे तेथे जाण्याचा प्रश्नच उरला नाही. मी तुझे संगोपन करत येथेच राहून कालक्रमणा करू लागले. कर्कटीचे बोलणे ऐकून भीम राक्षसाला फार वाईट वाटले. तो स्वतःशीच विचार करू लागला. रामचंद्राने विराधाला मारून माझ्या मातेला विधवा केले. त्यानंतर माझ्या पित्यालाही मारले. अशा प्रकारे त्याने माझ्या मातेला व मला दुःखच दिले आहे. याचा सूड घेतलाच पाहिजे. मी कुंभकर्णाचा पुत्र असेन तर श्रीहरीला पीडा दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. त्याच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. निश्चय झाला होता, पण योग्य मार्ग सापडत नव्हता. या गोष्टी घडवून आणायच्या तर महान का सामर्थ्य हवे. म्हणून लहानगा भीम तप करण्यासाठी घनदाट अरण्यात निघून गेला. भीमाने ब्रह्मदेवांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या आरंभली. तो एका पायावर उभा राहून एक हात वर करून आणि सूर्याकडे दृष्टी लावून एक हजार वर्षे तप करत होता. त्या तपश्चर्येच्या प्रभावाने त्याच्या मस्तकावर भयानक तेज उत्पन्न झाले. त्याच्या तीव्र तपामुळे देवादिकांना अतिशय त्रास होऊ लागला.
तो अगदीच असह्य झाला. तेव्हा इंद्रादी देव ब्रह्माजींना शरण गेले. त्यांना नमस्कार केला. अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती केली व म्हणाले, पितामह, भीम राक्षसाच्या तपश्चर्येच्या तेजाने सर्व जगाला ताप होत आहे. तुम्ही अपेक्षित वर देऊन त्याला तपश्चर्येपासून निवृत्त करा, अन्यथा आम्ही भस्मसात झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांचे दुःख जाणून ब्रह्माजी त्या राक्षसापाशी गेले व म्हणाले, भीमा, तुझ्या तपश्चर्येने मी प्रसन्न झालो आहे, तरी अपेक्षित वर मागून घे. भीमाने त्यांना नमस्कार केला व म्हणाला, ब्रह्मन, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर मला अतुल सामर्थ्य द्या. तेव्हा तथास्तु असा आशीर्वाद देऊन ते आपल्या स्थानी गेले. त्यांच्या वरदानाने महाबलवान झालेला भीम आनंदाने आपल्या मातेपाशी गेला. तिला सर्व वर्तमान सांगितले व गर्वाने म्हणाला, आई, आता पहाच माझे सामर्थ्य. मी इंद्रादी देवांचा आणि त्यांच्या सहाय्य करणाऱ्या विष्णूचाही संहार करणार आहे. कर्कटीने त्याचे कौतुक केले, त्याला युद्धासाठी प्रोत्साहित केले. भीमाने विचारपूर्वक योजना आखली. काही दिवसांनी तो पराक्रम करण्यासाठी बाहेर पडला. त्याने स्वर्गावर आक्रमण केले. इंद्रादिक देवांचा दारुण पराभव केला. त्यांना त्यांच्या त्यांच्या स्थानावरून हाकलून दिले. भगवान विष्णूंशी युद्ध करून त्यांनाही जिंकले. मग तो पृथ्वीवर आला. त्याने कामरूप देशावर स्वारी केली. तेथील सुदक्षिण राजाशी भयंकर युद्ध केले. वराने उन्मत्त झालेल्या भीमाने त्या शिवभक्त राजाचा पराभव केला. त्याचे राज्य व संपत्ती हरण केले. त्याला कारागृहात डांबून एकांतवासात ठेवले. त्या परिस्थितीतही राजाने शिव आराधनेत खंड पडू दिला नाही. त्याने एक पार्थिव लिंग बनवले. मग गंगेची स्तुती करून त्याला स्नान घालणे वगैरे उपचार तो मनानेच अर्पण करू लागला. पूजनानंतर तो शिवप्रभूंचे ध्यान करायचा. अनेक स्तोत्रांनी त्यांची स्तुती करायचा. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. अशा प्रकारे त्याचा सर्व के वेळ शिव आराधनेतच व्यतीत व्हायचा. त्याची साध्वी पत्नी दक्षिणा ही सुद्धा आपला पती सुखरूप राहावा व सकुशल परत यावा या उद्देशाने पार्थिव लिंगाची प्रेमपूर्वक पूजा करत होती. अशा प्रकारे ते राज्य दाम्पत्य संकट काळातही एकनिष्ठेने शिवसेवेत तत्पर राहिले. कामरूप देशावर विजय मिळवल्यानंतर गर्वोन्मत्त झालेल्या भीमाने राक्षसांची मोठी सेना घेऊन संपूर्ण पृथ्वीवर आपली अधिसत्ता प्रस्थापित केली. यज्ञकर्मे व धार्मिक प्रथा बंद केल्या. श्रुती, स्मृती, शास्त्रे आणि पुराणांमध्ये सांगितलेल्या धर्माचा लोप केला. सर्व गोष्टींचा मीच उपभोक्ता आहे, जे काही द्यायचे असेल ते मलाच द्या असा प्रचार करून तो दुरात्मा सर्व गोष्टींचा उपभोग घेऊ लागला. एवढे करूनही तो थांबला नाही. तो देवांना पीडा देतच राहिला. पण नंतर ऋषींवर आणि ब्राह्मणांवरही अत्याचार करू लागला.
भीमाच्या उपद्रवांना अंत राहिला नाही. तेव्हा संत्रस्त झालेले देव आणि ऋषीमुनी महाकोशी नदीच्या तटावर जमले. त्यांनी शिवप्रभूंची पूजा करून अनेक स्तोत्रांनी त्यांचे भावपूर्ण स्तवन केले. त्यामुळे संतुष्ट झालेल्या शिवजींनी त्यांना दर्शन दिले व म्हणाले, देवांनो आणि महर्षींनो, मी तुम्हावर प्रसन्न आहे. तुम्ही माझ्याकडून अपेक्षित वर मागून घ्या. तसेच तुमचे कोणते कार्य करू ते सांगा. तेव्हा उपस्थितांनी विनयाने हात जोडले व म्हणाले, हे महाप्रभू, तुम्ही सर्वज्ञ आहात, तरीही आमचे दुःख निवेदन करतो. कुंभकर्णापासून कर्कटीच्या पोटी जन्मलेला भीम राक्षस ब्रह्माजींच्या वरदानामुळे फारच बलाढ्य आणि उन्मत्त झाला आहे. तो आम्हाला रात्रंदिवस त्रास देत आहे. त्याने आमचे जगणे नकोसे केले आहे. म्हणून आम्ही तुम्हाला शरण आलो आहोत. त्या दुष्टाचा वध करून आमचे रक्षण करा. त्याच्या जाचापासून आमची त्वरित सुटका करा. शिवजींनी त्यांना धीर दिला. ते म्हणाले, तुम्ही जराही काळजी करू नका. मी त्याचा लवकरच वध करतो. आता निश्चिंत होऊन आपापल्या स्थानी जा. तत्पूर्वी माझे एक काम करा. कामरूप देशाचा राजा सुदक्ष सुदक्षिण याची भेट घ्या. तो माझा विशेष भक्त आहे. माझ्याविषयी त्याला नितांत आदर आहे. त्याला सांगा, शिवजींचे तुझ्याकडे लक्ष आहे. ज्याने तुझ्याशी युद्ध करून तुझा पराभव केला, तुला कारागृहात टाकले, त्या दुष्ट भीमाचा मी लवकरच वध करतो. त्या आश्वासनाने देवांना आणि ऋषींना मोठा आनंद झाला. त्यांनी कामरूप देशात जाऊन सुदक्षिण राजाची भेट घेतली. त्याला शिवजींचा संदेश सांगून ते आपापल्या स्थानी निघून गेले. अध्याय विसावा समाप्त.